छायाचे बाबा, काय म्हणते, डेकोरेशनचं जे आहे ते तुम्ही पाहून घे जा मग उद्या. हा, आणि आज मी सांगून देतो मग गावातल्या बायाले, सातव्या महिन्यासाठी गावातल्या बायाले सांगून देतो, सगळ्याला आमंत्रण देऊन देतो ना. नाही तर कोणी म्हणून मला नाही बोलावलं आणि मला नाही बोलावलं. सगळ्या संग मग कामाला जाणारे आहे गावातल्या बाया, तर सगळ्याला सांगून देतो म्हटलं. हा, तर उद्या संध्याकाळी किती 7 वाजता बोलावतो मग त्याले, 7 7:30 वाजता.
ता विचारान लेकाले तसं कर, साऱ्या बायाला सांगून दे आपल्या मोहल्ल्यातल्या, कोण कोण आहे कोण कोण नाही त्याला बोलावून घे. हा संध्याकाळी या म्हणा. हो 7 वाजता बोलाव. 7 वाजता सांगितलं का 7:30 वाजवतेच बाया. आणि मग 7:30 8 वाजता पासून कार्यक्रम चालू केला आपण ना का 8:30 9 वाजेपर्यंत होऊन जाते. हा नाश्ता वास्ता काय आहे ते घरी बनवतं का काय कसं काय आहे तर ते पाहून घेतो नाश्त्या वास्त्याचं. हा आता आल्या कार्यक्रम आले तर नाश्ता वास्ता तर देणं आलंच का जेवण देतं मग?
नाश्ताच बनवून टाकू ना हो, नाश्ताच बनवून टाकू. काय जेवण ना खाऊन बनवत राहू अजून. हा, एक तर एकटी आहे आणि आता छायाले काही आता जास्त कामं सांगता येत नाही, तर आता एकटीलेच मग एवढ्या जणांचा स्वयंपाक करायला लागेल ना. त्याच्यानं मस्त नाश्ता पोहा बनवून घेईन आणि चहा बनवून घेईन लेकाले. मस्त झाला कार्यक्रम का चहा पोहे देऊन देणं, झाला रवाना सारे पाहुणे आपापल्या घरी. हा, तसंच करू, चहा चहा पोह्याचाच कार्यक्रम ठेवू फक्त. हा, जेवण खाऊन राहू द्या.
काय आता त्याच्यात कंजूशी करतं. हा आता मस्त चांगला कार्यक्रम आहे आपल्या घरचा, काय नाश्त्याच्या चाय नाश्त्यावर भागवतं काय म्हणून लोक पाय बा म्हणून एकुलती एक पोरगी आहे म्हणून 7व्या महिन्याला आणलं आणि जेवणही नाही ठेवलं म्हणून. हा दिला म्हणून चाय नाश्ता तर ठेवून घे जेवण खावण. हा काही एवढं हे नाही लागन तर एखादी बाई दोन बाया सांगून दे रोजानं संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी. हा आज घुम आता कोणासाठी स्वयंपाकासाठी जाय कोणाला पाय. हा अन सांगून दे उद्या बनवून घेजो, काय जास्त काही नको बनवू, मस्त आलू वांगे बनव, भात बनव, पोया बनव, भाजी बनव. हा भजे मजे नाहीत ते पापड वापड तळून घे आणि कढी बनवून घेजो. हा ताक तर आता आपल्या घराजवळच आहे, तर तसं कर मग बनवून घे बरं, फालतू कायले हे करतं. चांगला कार्यक्रम आहे मस्त कर जेवण खाऊन ठेव, काही फालतू त्यांना चाय नाश्त्यावर हे भागू नको.
हो, ते बी बराबर बोलले तुम्ही. हा, आता मस्त आता एकुलती एक पोरगी आहे, चांगला कार्यक्रम करू मस्त. तर चला मग आता मी पाहतो आता दोनक बाया. हा, आणि सांगून देतो त्याले, दोनक बायाला सांगून देतो का बा उद्या संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी या म्हणतो. हा, आणि हो बाया तर भेटून जाईन आता सध्या, बाया तर खाली आहे, सीझनही नाही आहे आता लग्न फग्नाचे, तर बाया भेटून जाईन आता स्वयंपाकाले. पण मग भाजीपाला की आणा लागेल ना तुम्हाला. हा, तर भाजीपाला की काही आणता मग? हा, भाजीपाला घेऊन या मग, काय काय लागते आणि काय काय नाही तर.
हा इचिन आता स्वयंपाक म्हटलं तर आता आपल्याला भाजीपाला थोडासा किराणा हे ते तर आणाच लागेल ना. तर एक काम करतो, त्या गंगूबाईलाच सांगतो स्वयंपाकाले. हा स्वयंपाक ही मस्त बनवते ते गंगूबाईले सांगतो स्वयंपाकाले आणि तिच्याचपासून मग किराणा लिहून घेतो. हा किराणा भाजीपाला काय काय लागते. हा काही जास्त नाही, फक्त काय 50 लोकांचा कार्यक्रम आहे आपल्या मोहल्ल्यात आहेच किती लोक, 50 जण येईन, तर 50 जणांचा कार्यक्रमासाठी विचारून घेतो काय किती भाजीपाला किराणा गिराणा लागन. मग त्या हिशोबानं तसं संध्याकाळी जातो मार्केटमध्ये आणि घेऊन येतो मग मी किराणा. हा रमेशला घेऊन जा लागन संग पोते पोते उचल खाचल करायला.
पोते मोते काय लागते हो? हा, पोते मोते काय लागते? एवढा मोठा किराणा थोडी लागून राहिला 50-50 लोकायले. हा,
आता पालक आणा लागन, हा कांदे आहे, सांबार आहे, हे आहे, ते आहे, हा सलादचं आहे, तर मग मग एका पोत्यातच भरा लागन ना. ठेवलं पोत्यात का आपल्या ॲक्टिवा पुढं ठेवलं का येऊन जाते एका पोत्यात.
बरं पाहिले काले पा, तुमच्या विचारानं पा कसं आणता, काय आणता, किती आणता तर. हा आणि मग ते स्वयंपाकाचं आता तुमच्याकडे आहे, डेकोरेशनचं बी तुमच्याकडे आहे आता. हा ते घरात आपल्या सातव्या महिन्यासाठी डेकोरेशन करायचं आहे, हे आहे ते आहे. हा हे सगळं करून टाका आणि चला मग मी येतो, मी बायाला सांगून देतो. हा नाही तर मग बाया कोणत्या सुटून जाते आणि मग फालतू नाराजी घेते बाया, इल नाही मला नाही सांगितलं आणि मग इले सांगितलं असं न तसं. हा त्याच्यापेक्षा गावभर कल्ला केल्यापेक्षा आज जातो ना आता जातो ना आता सांगूनच देतो सगळ्या जणीने.
बरं जाय मग, लवकर चालली जाय. आता पाणी उघडलं आहे तर चालली जाय, अजून पाणी गिनी चालू होऊन नाही तर राहून जाईन मग सांगायचं.
हा हो चालली दादा, लगेच निघतो मी. तर असं आहे मग मित्रांनो, हा छायाच्या सातव्या महिन्याचा कार्यक्रम उद्या आहे, तर तुम्हा सर्वांनाही मनापासून आमंत्रण. उद्या संध्याकाळी 7 वाजता कार्यक्रमात नक्की हजर राहा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. आपलं मराठी धमाल कॉमेडी नवीन चॅनल आहे, तर चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कार्यक्रमात नक्की उपस्थित राहा. सर्वांना निमंत्रण आहे. आणि आमचे लाडके संगीता ठाकूर रोज आमचे व्हिडिओ बघतात, रोज व्हिडिओमध्ये छान छान कमेंट करतात, तर तुम्हाला सर्वप्रथम आमंत्रण, नक्की व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, असेच छान छान कमेंट करा आणि सातव्या महिन्याच्या कार्यक्रमात नक्की उपस्थित राहा. चला मग जातो आता, गावातल्या बायाला सांगून देतो बापा. हा त्याला पहिले सांगा लागते. हा सांगितलं नाही तर मग फालतू कसं आहे, आपल्यालाच बोलणे भेटते, मला नाही सांगितलं आणि इले सांगितलं आणि हे आणि ते. आणि कसा आता कार्यक्रम राहते, डोक्यात एवढ्या साऱ्या गोष्टी राहते, ते एखादी सुटून जाते. हा म्हणून कसं आहे काही मग नाराजी मानून घेते, म्हणून आता जातो बा सांगून देतो, काही सुटल्या गिटल्या तर मग उद्या सकाळी सांगता येते.
जा ना मग छायाची आई, काही इथंच वेळ लावशील काय मग आता? जाय भडकन सांगून दे आता. आता पाणी उघडलं, हा मग अजून पाणी चालू होईन ना, मग पाण्यात अटकून राहशील मग. हा जाय लवकर, आता पाणी उघडलं तर सांगून येऊन जाय.
हो हो ना हो, चालली ना आता, चाललीच आता.
आज उघाड भेटली बापा शांताबाई एवढ्या दिवसाच्या बाद. हा नाही 10-12 दिवसापासून तर कंटिन्यू पाणीले पाणी पाणीले पाणी चालूच आहे. हा 5-10 मिनिट झाले नाही झाले का झालं रिमझिम रिमझिम पाऊस चालू. हा 5-10 मिनिट झाले नाही झाले का झाला पाऊस चालू. आज भेटली बा थोडीशी उघाड तर मस्त कपडे वपडे पूर्ण डबल धुईधाय करून वाळू टाकले. हा नाही तर ते कसं आहे पंख्या पंख्या ते काही वाढत नाही ना, वास येते मग त्या कपड्याचा. आज मस्त थोडीशी ऊन तपली, 3-4 घंटे जर अशीच ऊन तपली तर मस्त कपडे वाळून जाते. हा हो ना, मस्त ऊन तपून राहिली आज.
नाही तर काय हो आलो का मी 10-12 दिवसापासून आता कंटिन्यू पाणीले पाणी चालूच आहे ना. हा आपल्या वावरा शेताचे कामं धंदे काही होऊन नाही राहिले, डवऱ्याचे फेरं नाही बसून राहिले, निंदणं नाही होऊन राहिले, खातं टाकणं नाही होऊन राहिले. हा आणि तण तर तण होऊन राहिलं साऱ्या वावरात. हा पूर्ण पराठी भोंगाडून गेली तणानं. हा सारं तण तण आता तेच वाट चालू आहे, काही उगाड होते, काही वावरं वरानी येते आणि काही निंदण म्हणून खातन मातन फवारे गिवारे बसते. हा नाही तर पार पीक असंच वाया जाते या अशा पाण्यानं, ना निंदता येत ना खात टाकता येत ना फवारे टाकता येत. हा आणि डवरेही नाही होत, आणि फवारे खाताशिवाय तर आजकाल पराठे होतही नाही.
हो ना शांताबाई, फवाऱ्या खात्याशिवाय पराठ्या होते काय आजकाल? हा आणि हे पाणी पाणी चालूच आहे तर निंदही नाही होत. माहीत बरं झालं बा, माहीतच्या बुड्यानं मस्त डायरेक्ट ते तणनाशक मारून दिलं ना पराठीवरचं, तर तन तन पूर्ण वायूनच गेलं मस्त. हा आता 8-15 दिवस आता तणच नाही निघत.
कायची मीटिंग चालू आहे हो shantabai? हा, कायची मीटिंग भरवली बा? कायचंच नाही बा अनुपमाबाई, चालू आहे आता आमच्या गोष्टी. आता एवढे दिवस, आता 10-12 दिवस झडीत चालू होती पाण्याची, तर आज आता थोडीशी ऊन तपली, तर आज निघाल्या बा बाया बाहेर घराच्या. चालू होत्या आमच्या अशाच इकडच्या तिकडच्या गोष्टी वावरा शेताच्या. बोल ना, कशी काय आली बापा तू आज? लय दिवसाच्या आली तू तर. हा, 15-20 दिवसाच्या बाद, लय दिवसाच्या बाद आली. काय करतो बा shantabai, आता कामच तेवढे होऊन गेले बा डोक्षा मागं. हा, आता आपल्या छायाचा बी, हा, छायाचा बी आता 7वा महिना चालू होता, तर याच्या त्याच्यात पूर्ण महिनाच असला पूर्ण भानगडीतच हे गेलं. तिचा तब्येत पाणी, दवाखाना, हे न ते, पाहुणे आवणे, वावरा शेताचे कामं, हा, हेच नाही सरले बापा. हो काय व? हा, झाला झाला काय छायाचा 7वा महिना? केला काय 7वा महिना? हो, त्याच्याचसाठी सांगायला आली shantabai तुम्हा सगळ्याले. हा, त्याच्याचसाठी सांगायला आली का बा छायाला मी कालच आणलं, आता उद्या संध्याकाळी 7 वाजता म्हटलं 7वा महिन्याची त्या 7वा महिना करून घेऊ. हा, उद्या संध्याकाळी तर सगळ्या जणी या. हा, shantabai येजो उद्या संध्याकाळी 7 वाजता. हा, आलोकाबाई तू बी येजो आणि इंद्राकलाबाई तू बी येजो. हा, तुम्हा सगळ्याले निमंत्रण आहे. हा, उद्या संध्याकाळी 7 वाजता यायचा, 7:30 7 वाजताच आपण कार्यक्रम चालू करून देऊ 7व्या महिन्याचा. आणि तेच कार्यक्रम झाला का जेवण खावणी करून घेऊ. हा, मग लागेल तर जेवणा खावण्याला बाकी सगळ्याला बोलावून घेऊ आपण. हा, तर ये जा मग उद्या संध्याकाळी सगळ्या जणी 7 वाजता. ठीक आहे ना अनुपमाबाई, येतो ना उद्या संध्याकाळी 7 वाजता मग.
हा हा, काही विषय नाही अनुपमाबाई, येतो आम्ही उद्या संध्याकाळी 7 वाजता.
चाल मग shantabai. हा, सगळ्या जणी उद्या आठवणीन 7 वाजता या. हा, आता काही बोलावाची वाट नका पाहिजे आता. आता एकदा सांगतो मी, माया मागं आता लय काम आहे. हा, उद्या संध्याकाळी येऊन जा सगळ्या जणी 7 वाजता, मस्त उद्या करून टाकू कार्यक्रम. हा, आणि चाल आता मला ते थोड्याशा स्वयंपाकवाल्या बाया पाहतो अजून. हा, ते गंगूबाई की काय म्हणते तर. हा, आणि बाकीच्या आहे अजून गावातल्या, त्याला सांगून देतो लेकाले. ते शोभा आहे, हे आहे, ते आहे, त्याला सगळ्याला सांगून देतो मग. हा, सांगून दे सगळ्याला आठवण करू करू. हा, नाही तर हे राहिले न ते राहिले असा विषय नको करतो, नाही तर मला नाही सांगितलं आणि मग हिलेच सांगितलं. हा, हे अशा भानगडी होते, त्याच्यानं बराबर सांगून दे सगळ्याले. <laughs> मी लिस्टच बनवली shantabai सगळ्या बायाची, सगळ्या बायाची नावासहित लिस्ट बनवली आणि सगळ्याला एका एकाला सांगतो आता. हा, मग कायले पाहिजे, मग सांगितलं नाही बा म्हणून सगळ्याला सांगून देतो. ते बरं केलं बा मग त्यात. हा, ते बरं केलं, सगळ्याला सांगणं होते आणि कोणाचे नाव सुटत नाही ना काही नाही. हा, नाही तर काय shantabai. चाल बा, येतो मग, अजून पूर्ण गाव घुमा लागते मला. बरं बरं, ये.
आई, लॉलीपॉप घेऊन दे ना, आई, लॉलीपॉप घेऊन दे ना.
काय होती हो, सकाळ संध्याकाळ नीरा चॉकलेट लॉलीपॉप ना आईस्क्रीमच चालत राहते. हा, आता हे लॉलीपॉप चॉकलेट फॉकलेट खाणं बंद करणं. हा, भाजी पोळी खात जा मस्त घरी. काय ते चॉकलेट फॉकलेट म्हणे. हा, फालतू दाता खराब होते ना त्यानं.
घेऊन दे ना आई, घेऊन दे ना.
काय म्हणते हो सुनंदा? हा, छकोली काय म्हणून राहिली? चॉकलेट घेऊन मागते काय? हो ना अनुपमा आत्या, नीरा सकाळ संध्याकाळ चॉकलेटच घेऊन मागते ते. हा, चॉकलेट, लॉलीपॉप, आईस्क्रीम. हा, दाता खराब नाही होणार काय तिचे? तसेच राहते लेकरं, नीरा चॉकलेट आणि हे न तेच मागत राहते. काही घेऊन नको देत जो, जोडपत जाय. हा, आता घेऊनच नाही देत तिले. बरं, मी काय म्हणतो सुनंदा, आता उद्या 7 वाजता आपल्या घरी येजो. हा, कार्यक्रम आहे आपल्या छायाच्या 7व्या महिन्याचा कार्यक्रम आहे, तर सगळ्याला सांगितलं मी. सगळ्याले 7 वाजताचा टाइम आहे, 7 वाजतापासून आपण कार्यक्रम चालू करून देऊ. तर उद्या येतो मग आठवणीन 7 वाजता. हा.
आणि तेच कार्यक्रम झाला आपला का 8:30 वाजता जेवण करून घेऊ. हा, जेवणाले घरच्याले सांगतो सगळ्याले. हा, सातव्या महिन्याचं जेवण तर जेवणाले सगळ्याला सांगतो. आणि सातव्या महिन्याला तू येऊन जाजो 7 वाजता. बरं बरं ठीक आहे ना आत्या, येईन उद्या संध्याकाळी 7 वाजता येतो. अजून कशी आहे तब्येत? हा, छायाची तब्येत गिब्येत चांगली आहे तिची? हा, तब्येत गिब्येत चांगली आहे तिची. आता कालच गेलती मी तिला घ्यायला, कालच आणलं तिले. हा, आणि कालच ते सोनोग्राफी करायला गेली होती डॉक्टरजवळ, तर सगळं व्यवस्थित आहे म्हणे, ठीक आहे म्हणे सगळं. तर कालच घेऊन आली मग तिले. तब्येत गिब्येत सगळी टनाटन आहे तिची. चला चांगला आहे बापा, आईची तब्येत चांगली राहिली का बाळाची तब्येत चांगली राहते. नाही तर काय वा. चाल मग येतो मग सुनंदा. अजून दोघी तिघी जणीले सांगायचं राहिलं, सांगून देतो त्याला फटाफट. हा, आणि उद्या येतो तू आठवणी 7 वाजता. आता बलावाचं काम नको ठेवतो. हा, आता एकदा सांगितलं ना सगळ्याले, आता डबल डबल काही येणार नाही, कारण की आता घरी पूर्ण डेकोरेशन आहे, हे आहे ते आहे, याच्यातच टाइम जाईन माया. हा, तर आठवणीनं सगळ्या जणी येऊन जातात 7 वाजता. बरं बरं ठीक आहे ना. ठीक आहे ना अनुपमा, त्या उद्या येतो आम्ही. उद्या संध्याकाळी 7 वाजता येऊनच जातो लेकाले. हा, काय तर ते कामं फामं लागन ते एखादा घंटा पहिले येतो. हा, जे काही कामं वामं असेल तर आम्ही करू लागतो तुले. तसं करतो मग बाई, जमन तर मग 6, 6:15 वाजता येऊन जाजो. हा, छायाचा मेकअप करून देजो ना, साडी वाडी आहे, पल्लू वल्लू बनवून देणार आहे, मेकअप फेकअप काय आहे ते, हा तर करून देतो. येजो मग 6 वाजता जर खाली राहशील तर. ठीक आहे ना अनुपमा आत्या, तसं करतो उद्या 6 वाजता येतो लेकाले. हा, तशी आता उद्या सकाळून शाळा राहते याची, तर सकाळून शाळेत चालली जाते, 11, 11:30 वाजता येऊन जाते. दुपारी झोप वोप घेते, 4-5 वाजता उठले का 6 वाजेपर्यंत येऊन जातो मग. हा, तर उद्या येतो मग 6 वाजता, छायाताईचा मस्त मेकअप गिकअप करू लागतो मग तिचा. बरं ये मग, हा आठवणीने येतो. हा ना अनुपमा आत्या, आठवणीने येतो. चाल बापा मग आता सगळ्याला आमंत्रण देणं झालं. हा, आणि तुम्हाला तर मी पहिलेच आमंत्रण दिलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू मग उद्या संध्याकाळी 7 वाजता.